पाऊस चालू झाला. आपल्याकडे वॉटरप्रूफसाठी काहीच विशेष नाही आहे, सेटअप नाही आहे. यामुळे आपण आहे ना मोहिनी वेजवर आपण गाडी पार्क केली आपली.
टिंबू
कशी
अशी अशी लाकडाची पुरी.
बनवून देईन डायरेक्ट अशी.
ही वस्तू जी ना नारायण सुधारायला काही चांगली तर पुरी पुरी डिकटो डिकटो अशी बनवून देणार डायरेक्ट.
अरे ते चालत नाही मग ते.
अरे चाललं नाही पळीन डायरेक्ट.
आणि ते पिन भेटले असती मग आपल्याकडे.
कोणती?
ये
अरे आपी ना, अरे येडा झाला.
<laughs> बाजारात भेटले
डाला डालानं पडेल त्या पिना डालानं.
डायरेक्ट बाजारात भेटले असते नाही पिन. आठ हजार काय खर्च केले तुला.
हम्म, काय माणूस विचारत नाही, पुसत नाही, घेऊन येतो वस्तू काय बी. अरे भाऊ आता ही पिन आठ हजाराची का तूच सांग.
काय सांगू तुम्हाला आता मला.
अरे आपल्या गावातला नारायण सुतारणी का त्याला काही चांगल्या त्या अशी सेम टू सेम बनवून दिलं डायरेक्ट.
आपल्याला आता हे डॉक्युमेंट घेऊन भारत बेंचच्या शोरूमला जायचं, एक कागद देणार आहे. एवढी घाई झाली, कॅमेरा घेऊन आलो आणि आता एन I F डीच्या ऑफिसला आलो इथे. आता एक शूट आहे. फायनली शूट कंप्लीट झालं आपलं आणि आम्ही निघालो. पाऊस चालू झाला आहे आणि आता जातोय आपण आर टी ऑफिसला. जळगाव का पाऊस. एन I F D यांचं शूट, आपण यांचं शूट केलं आहे N I F D. Finally झाली मग पासिंग. हा घेतला मग आज कोबरा ऑन
आणि त्याच्याकडून दोन दोन पाच लोक असतील त्याच्याजवळ.
चोवीस वॅट. किती आवाजचा आहे तो?
सत्तावन्न.
सत्तावन्न
सत्तावन्न आवाज डायरेक्ट.
बॅनर काम.
नागिन पाहिजे आपल्याला लई रॉकस्टार करून असता मग.
अनबॉक्सिंग होते आता आपल्या हॉर्नची. प्रेशर मिळगाव आहे.
हा.
अरे बाप, ठीक आहे डायरेक्ट.
कसलो आवाज
कपुरे दाणे.
किती चालू केल्यावर कौरला आवाज जाईल.
अरे थांब, हे बा आपल्या गाण्यांच्या पाकिस्तानी टोन यार.
साऊंड काढायची तुझ्या.
हे चुकीचं केलं तुम्ही ना, हे चुकीचं केलं यांना.
पाकिस्तानी टोन आहे डायरेक्ट.
हां, पाच टोन, चार चार बांगडी, ओढणी, नागिन, बॉडीगार्ड, हे सगळ्या टोनी गाणे लिहून दिले आपल्याला पहिलेच.
पाकिस्तानी टोन जी होती आता.
ते लिस्ट एवढे गाणे बसले म्हणजे बसले.
पाकिस्तानी टोन पहिला जे
यमला पगला दिवाना बी होऊ शकतं सत्तावन्न वाला. चालेल चालेल, बुक करून टाकू आपण. गाण्यांची लिस्ट आली आपल्याकडे.
बॉडी गार्ड
तर मित्रांनो, आपण जातो आता सटाणा आणि आम्ही आता एक ब्रेक घेतला चहाचा आरोग्य अमृततुल्यवरती जेव्हा चहा आहे. आपण जातो आता गाडी टाकण्यासाठी सटाणा वर्कशॉपला. बाकी चहाचा आनंद घेऊ थोडासा मस्त. आ करा पाटील, करा ना दोन बोटवरती.
बरोबर करणार.
हा, असं चहा घेऊ राहिले म्हणलं.
चहा.
पहिला चहा ब्रेक.
बँडी बना बँडी.
आतापर्यंत मी चालवली म्हणून आपण शूट करू शकलो नाही. आता भाऊ चालतील, सगळे सूत्र भाऊंच्याच आहेत आता पुढचे. मित्रांनो, निघू आपण आता.
कावगा घाय अशी.
चला मित्रांनो, आपण निघालो आता डायरेक्ट सटाणाच्या दिशेने.
मनवा जीवारी उचल राया जिरत भर हाताला.
कोणता आहे? मारीचा आहे? नाही नाही, मी नाही घेत मारीचा, मी खात नाही रे बाबा.
दोन दोन द्या, दोन किलो दोन द्या.
आता वाज आता वाजताय पाहून. भाऊ, गाव कोणतं आहे? पिलकोड. क्या बात आहे. चहा एकदम मध्ये मध्ये चहा भेटली, लय भारी वाटतं. डायरेक्ट चहा पाहिजे झाली. आकाश रातचा एक बाजूला आहे.
तुम्ही चालत तो सगळ्यांना सारखं चालायचं ना. हा, असंच ते मला काय सांगू नको तू. मी काय
आता रात्रीचा विषय असा आहे की आपल्याला आहे ना, आता आता वाजतायत एक एक वाजता आता आणि गाडी आपल्याला पुढे आता काही चहा भेटणार नाही एखाद्या वेळेस.
म्हणजे तुम्ही बरोबर चालवता
तर म्हटलं कसं आहे, स्टिंग आणि
का हो? तुम्ही बरोबर चालवता, मला चालवता नाही.
Thums Up. Sorry for Sting, पण अं, झोप लागते रात्री, चहाची दुकानं भेटतात नाही, मग कळवून दादा.
चालवताय का? हं?
चालत आहे का
रस्त्याने गर्दी नाही गेलं.
गर्दी आता सिटी पोलीस
लगे करायला थांबून चला ना. गेले गरम पाणी काढणे ना. बिलकुल आले.
चला व्यान आले पुढे गोलू पेटेवाला बघा ना, असं दुकान गोलू पेटेवाला आहे.
अरे बाप, रात्राणी.
गरीब पुढे झाला. हा.
अरे बाप. मग आता कुठं टाकू म्हणे मी गाडी? टाका वरून.
सरळ का वरून का?
वरून टाका टाका. लाईट कुठं चालू करते आपली पहिले?
चौ चौथा पाचवा टाकला वाटतं मी ना.
तर लाईट चालू करा हो. राया. रात्रीचे तीन वाजले आता आणि आपण वर्कशॉपला पोहोचलोय मित्रांनो.
हो, गाडी म्हटलं ठीक आहे का? तुझ्या गाडी घेतो.
थांबा, उचला उचला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.